राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त काल दिनांक 22 जुलै 2025 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उदगीर शहरच्या वतीने सकाळी 9 वाजता हजरत शामशहा खादरी दर्गा येथे राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सय्यद जानीमिया यांनी पदाधिकाऱ्यांसोबत चादर चढवून नामदार अजित पवार यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. त्यानंतर सकाळी 9:30 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उदगीर शहराच्या वतीनं शहर पोलीस स्टेशन समोरील कामगार नाक्यावर कामगारांना कार्याध्यक्ष शशिकांत बनसोडे यांच्या वतीने खिचडी वाटप करण्यात आली. तर सकाळी 10 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उदगीर तालुका ग्रामीणच्या वतीने तालुका अध्यक्ष बालाजी भोसले व कार्याध्यक्ष वसंत पाटील यांच्या वतीने सामान्य रुग्णालय उदगीर येथे रुग्णांना फळे वाटप करण्यात आली. यावेळी तालुका अध्यक्ष बालाजी भोसले, शहर अध्यक्ष सय्यद जानीमिया, तालुका कार्याध्यक्ष वसंतराव पाटील, शहर कार्याध्यक्ष शशिकांत बनसोडे, जिल्हा नियोजन समिती सदस्य श्याम डावळे, माजी उपनगराध्यक्ष फैजूखान पठाण, प्रदेश सचिव इम्तियाज शेख, इब्राहिम देवरजनकर, इमरोज हाशमी, नवनाथ गायकवाड, प्रदीप जोंधळे, महिला तालुका अध्यक्ष उर्मिला वाघमारे, युवक शहर अध्यक्ष गिरीश उप्परबावडे, शहर कार्याध्यक्ष आजम पटेल, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष फेरोज पठाण, अनवर हवालदार, शेख इस्माईल, वैशाली कांबळे, वर्षा बनसोडे, अविनाश गायकवाड, राम सोनवणे, शेख सहेबाज यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व सेलचे प्रदेश, जिल्हा, तालुका, शहर पदाधिकारी व माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, चेअरमन, सरपंच, शहरातील माजी नगरसेवक व सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.